इशारा पातळीच्या दिशेनं निघालेल्या पंचगंगेची पाणी पातळी गेल्या दोन दिवसात कमी होतीये. त्यामुळे प्रशासनासह अनेक नागरिकांनी सुटकेचा निश्वास टाकलाय. आज सकाळी सहा वाजता पंचगंगेची पाणी पातळी तेहतीस फूट सहा इंचावर होती, तर सायंकाळी सहा वाजता पंचगंगा बत्तीस फूट आठ इंचावर आली होती. पावसाचा जोर कमी झाला असला तरी संभाव्य महापुराची तीव्रता आणि भीती कमी करायची असेल तर धरणातील पाणीसाठा झपाट्यानं कमी करणं गरजेचं आहे. त्यामुळंच राधानगरीतून एकतीसशे क्युसेकनं विसर्ग अजूनही सुरू आहे. दरम्यान गेल्या चोवीस तासात Kolhapur जिल्ह्यात सरासरी आठ पूर्णांक नऊ मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे, पण अजूनही जिल्ह्यातील अडतीस बंधारे पाण्याखाली आहेत. गुरुवार आणि आज शुक्रवारी पावसानं काहीशी विश्रांती घेतल्यानं इशारा पातळीकडे निघालेली पंचगंगेची पाणी पातळी संथ गतीनं कमी होतीये. पस्तीस फुटावर गेलेली पंचगंगा आज सायंकाळी सहा वाजता बत्तीस फूट आठ इंचावरून वाहत होती. जिल्ह्यातील अडतीस बंधारे अजूनही पाण्याखाली आहेत. यावर्षी सरासरीपेक्षा अधिक पावसाची शक्यता आहे. शिवाय यंदा मे महिन्यापासूनच कमी वेळेत तुफान पाऊस पडतोय. त्यामुळे ज्यांना महापुराचा फटका बसतो त्यांच्या मनात भीतीचं वातावरण आहे. यंदा पुन्हा mahapur परवडणारा नाही, त्यामुळंच प्रशासन सुद्धा अलर्ट मोडवर असून धरणातील पाणीसाठा कमी करण्याचा प्रयत्न सुरू आहे. त्यामुळं अजूनही राधानगरीतून एकतीसशे क्युसेकनं पाणी विसर्ग सुरू आहे. आतापर्यंत राधानगरीत सहासष्ट टक्के पाणीसाठा झालाय. जुलै महिन्यात पावसाची तीव्रता वाढते. अशावेळी धरणातून पाणी सोडलं तर महापुराची तीव्रता वाढू शकते. त्यामुळं आत्ताच धरणातील पाणी कमी करण्याची नितांत गरज आहे. दुसरीकडे पावसानं काही काळ विश्रांती घेतल्यानं शेती कामांना वेग आलाय. गेल्या चोवीस तासात Kolhapur जिल्ह्यात सरासरी आठ पूर्णांक नऊ मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. त्यामध्ये सर्वाधिक म्हणजे तेहतीस पूर्णांक सात मिलीमीटर पाऊस गगनबावड्यात झालाय.